पारडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अतिशय क्षुल्लक कारणावरून चौघांनी मिळून एका चोवीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या केल्याने खळबळ उडाली आहे. रोहन देवीलालजी डांगे असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. तर नंदकिशोर देवीदास कुंभलकर, गौरव संजय कालेश्वरवार, राज मनीराम कुंटलवार, शुभम कमलकिशोर भेलेकर असे आरोपींची नावे आहेत. पारडी पोलीस ठाणे हद्दीतील मानकरवाडी मैदान भवानी येथे रोहन देवीलालजी डांगे, त्यांचा मित्र राज सुधीर रामटेके आणि आनंद योगींद्रनाथ पाठक तिघे सोबत गप्पा मारत बसले असता तेथे आरोपी नंदकिशोर कुंभलकर, गौरव कालेश्वरवार, राज कुंटलवार, शुभम कमलकिशोर भेलेकर हे एका सिल्वर रंगाच्या चारचाकी वाहनाने तेथे आले. तेथे आले असता क्षुल्लक कारणावरून त्यांचा रोहनसोबत वाद झाला. आरोपीने भांडणाचा राग मनात धरून रोहनला मारहाण करण्यास सुरुवात केली. क्षणात हा वाद विकोपाला गेला असता आरोपींनी चाकूने रोहनच्या पोटावर, मानेवर, पाठीवर व छातीवर वार करून त्याला गंभीर जखमी केले. त्यानंतर रोहनच्या मित्रांनी घटनास्थळी धाव घेतली. आरोपी तेथून पळून गेले. हत्येचा गुन्हा दाखल केल्यानंतर आरोपींचा शोध घेऊन अटक करण्यात आली आहे.
अ, दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस रोजी पारडी पोलीस स्टेशन अंतर्गत मानेकरवाडी म्हणून प्लॉट एरिया आहे, त्या भागामध्ये अ, खुनाचा प्रकार घडलेला आहे. त्या खुनामध्ये अ, जे अ, आरोपी चार आहेत आणि जो मयत आहे अ, रोहन डांगे म्हणून यांचा आणि म रोहन डांगेच्या भावाचा रोहित डांगे यांचा नंदनवन पी एसच्या हद्दीमध्ये काही वाद झाला होता आणि त्या वादाच्या दरम्यान ते पोलीस स्टेशनला अ, त्यांची ती अ, यांची दाखल आहे. त्याच्यामध्ये अ, रोहन डांगे आणि जो अ, हा कुंभलकर आहे मुख्य आरोपी यांच्यामध्ये काहीतरी अ, नाल्यामध्ये लघवी करण्याच्या याच्यावरनं त्यांचा एकमेकांशी वाद झाला होता. त्याच्यामुळं त्यांनी जो अ, या गुन्ह्यातील जो मर्डरच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी आहे अ, नंदकिशोर अ, श कुंभलकर यां हा त्याला मारण्यासाठी शोधतच होता. अनायसे त्याला कालच्या रोजी घटनेमध्ये तो अ, या मानेकरवाडी प्लॉट एरियामध्ये त्याला भेटला आणि तो अ, त्यावेळेला त्यांनी त्याच्यावरती चाकूने आणि त्याच्याबरोबर इतर जे साथीदार होते अ, गौरव कालेश्वरवार, अ, राजा कुंदलवार आणि शुभम बेलेकर या चौघांनी मिळून त्याचा मर्डर केलेला आहे.
सर, जे अटक आरोपी
अ, बरोबर आहे. अ, जो रोहन अ, अ, फिर्या ह्याच्यातलं मयत आहे त्या रोहन विरुद्ध पण पोलीस स्टेशनला आमच्याकडे पारडीला अ, एक अ, अश्लील शिवीगाळचा एक गुन्हा दाखल आहे. त्याच्यावरती आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन देखील केलेली होती आणि जो अ, कुंभलकर आरोपी आहे त्याच्यावर देखील दोन हजार एकोणीसपर्यंत चार गुन्हे दाखल आहेत कळमना पोलीस स्टेशन अंतर्गत आणि त्यांच्यावरती हद्दपारची कारवाई देखील त्यांच्याकडनं करण्यात आली होती आणि इतर जो अन्य आरोपी आहे त्याच्यावरही काही गुन्हे दाखल आहेत.